Uh, साहेब मंत्रिमंडळाचा आज विस्तार होताना पाहायला मिळत आहे uh, शिवसेना शिंदे गटाच्या खात्याला म्हणजे वाट्याला अपेक्षित अशी खाती मिळताना पाहायला मिळत नाही ज्या खात्याकडे एक बघायला पाहिजे की काही काही लोक जॅकेट शिवून असतात मंत्रीपणाची शपथ घ्यायची हे सगळं प्रार्थना करत असतात ठीक आहे प्रत्येकाची इच्छा होते पण सरकार ईव्हीएमनी निवडल्यानंतर सरकारचं मॅन्डेट हे निवडणूक आयोगाने दिल्यानंतर पहिलं तर किती दिवस लागले पहिल्या शपथविधीला दिला मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांसाठी त्यानंतर जे भांडणं चालू आहेत ह्या राजकीय लोकांमध्ये जो स्वार्थीपणा चालू आहे मला वाटतं हे सगळं बाजूला ठेवून लोकांची सेवा करायला लागायला पाहिजे एवढं बहुमत दिलं आहे ईव्हीएमनी एवढं बहुमत दिलं निवडणूक आयोगाने लगेच कामाला लागायला पाहिजे होतं पण मला काय मिळणार तुला काय मिळणार हा स्वार्थीपणा हा आवरटपणा जो आहे तो लोकांसमोर आलेला आहे म्हणजे मँडेट मिळूनही खुश नाही आहेत जिंकूनही खुश नाहीत कुठेही आनंद साजरा केला नाही व्यक्त केला नाही आता काय पुढचा विचार तर मंत्रिपद कुठचं मिळणार कुठचं खातं मिळणार मग त्याच्यातून खायला काय मिळणार हे विचार मला वाटतं ह्या ज्या काही गद्दार गँगमधून आलेले आहेत हे भयानक आहेत आणि महाराष्ट्राचे चित्र ची कधीही असं नव्हता आणि नसावं ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना असेल दुसरी गोष्ट म्हणजे आज सकाळी देखील मी ट्विटवर व्यक्त झालेलो आहे काल परवाकडे भाजपनी रस्त्याच्या घोटाळ्यावर मी जे दोन वर्ष रस्ता घोटाळ्याबद्दल बोलत होतो स्वतः आता त्याच्यात चौकशी मागणी चौकशीची मागणी केली म्हणजे मी जे बोलत होतो ते खरं ठरलेलं आहे पण जर खरं ठरवायचं असेल आणि चौकशी अजून करायची असेल त्याच्यात तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे आता मुख्यमंत्री आहेत त्यांना सुरुवात जर स्वच्छ करायची असेल तर त्यासाठी एकनाथ शिंदे असतील लोढा असतील किंवा केसरकर असतील ज्यांनी लहान मुलांच्या युनिफॉर्ममध्ये पण अकार्यक्षमता दाखवली अनियमितता दाखवली त्यांना बाहेर ठेवलं पाहिजे तरच चौकशी फ्री आणि फेर होऊ शकते ना अनेक ज्येष्ठ जे मंत्री होते त्यांना यावेळी निवडण्यात आलेले नाही आहे त्यामध्ये प्रामुख्याने तानाजी सावंत अब्दुल सत्तार दीपक केसरकर संजय राठोड यांची नावं दिसत आहेत नवीन चेहरे पाहायला मिळतात आता बघू दुपारी काय होतंय कारण यांचं कुठेही स्वार्थीपणा सुटणार नाहीये दुसरीकडे आणखी पेटताना पाहायला मिळतोय दादर स्टेशनच्या मुद्दा होता तो आपण त्या ठिकाणी आरती केल्यानंतर आता पुन्हा एकदा ते मंदिर हलवलं जाणार नाही असं देखील समज पहिली गोष्ट म्हणजे काल पण मी सांगितलं की आमचं हिंदुत्व स्वच्छ आहे साफ आहे हृदयात राम आणि हाताला काम स्वतःच्या धर्माचा पुरस्कार करायला दुसऱ्याच्या धर्माचा तिरस्कार करायची गरज नसते पण जे भाजप सांगतं की हिंदू खत्रेमध्ये आहे काल हे दिसलेलं आहे आणि उद्धव एक्सपोज करून दाखवलेलं आहे की हिंदूंचा म्हणजे आपला वापर निवडणुकीतच भाजप करतं बाकी भाजपला काही पडली नसते जास्तीत जास्त मंदिरं जी पाडली गेलीत मग ती वाराणसीत असतील कॉरिडॉरच्या नावाखाली असतील किंवा महाराष्ट्रात आता आपण पाहतोय हनुमानाचं मंदिर असेल हे भाजपच्याच राज्यात होतं तर भाजप जिथे जिथे तिथे खऱ्या अर्थाने हिंदू खत्रे नये मैंडेट ईवीएम का मिला मैंडेट इलेक्शन कमीशन का मिला लेकिन कहीं भी सेलिब्रेशन नहीं देखा क्योंकि बीजेपी भी शौक में है गद्दार गैंग भी शौक में है कि कैसे ये मैंडेट मिल चुका है आगे जाके अगर आप देखें तो जो स्वार्थीपना था उनका स्वार्थी एक विचार था कि मुझे ये चाहिए मुझे वो चाहिए मंत्री पद चाहिए ठीक है मैंडेट चुनाव आयोग ने दिया है आपको काम कीजिए लोगों की सेवा कीजिए लेकिन वो ना करते हुए खुद की सोच रहे हैं जनता की नहीं सोच रहे

ते वर्तमान आणि भविष्यावर बोलण्यासाठी मिळणार आहेत काँग्रेसने देखील सावरकर हा विषय आणि भाजपने देखील नेहरू हा विषय थोडं सोडावा कारण ह्या दोघांवरनं भांडून ना तरुणांना जॉब्स मिळणार आहेत ना, ना महागाई कमी होणार आहे आज जे देशात महत्त्वाचे प्रश्न आहेत ना त्याच्यावर फोकस करावं कारण हेच प्रश्न आपल्याला उद्याचं भविष्य ठरवणार आहेत सावरकरांनी काय केलं नेहरूंनी काय केलं योग्य अयोग्य कोण बरोबर कोण चुकीचं पन्नास वर्षापूर्वी शंभर वर्षापूर्वी काय झालं याच्यावर भांडून काय मिळणार आहे आपल्याला आज नोकऱ्या मिळणार आहेत का आपल्याला आज महागाई कमी होणार आहे का रुपया जो पडत चालला डॉलरच्या विरुद्ध ते काही बरं होणार आहे का नाही होणार आहे शेतकरी आत्महत्या थांबणार आहेत का नाही होणार आहेत मग आज जे वर्तमानमधले विषय आहेत त्याच्यावर बोलावं संविधानाचं जे काल डिबेट होती संविधान मिळालं आपल्याला आता पुढे त्या संविधानातून या देशासाठी काय चांगलं करू शकतो ह्याच्यावर बोलणं गरजेचं आहे मंत्रिमंडळ